नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मागच्या वेळेला मी काही दोन व्हिडिओ MPSC related बनवले होते. आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण जी काही जिल्हा न्यायालय म्हणजेच कोर्टची जी काही भरती होणार आहे आणि त्याच्यामध्ये जो वापरला जाणारा फॉन्ट आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बनवून घेणार आहोत. छोटासा व्हिडिओ आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवश्यक असणारी पूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. ओके, हा जी भरती होणार आहे आता काही दिवसामध्ये, आता काहीकांचे जर तर हॉल तिकीटसुद्धा जनरेट झालेले आहेत, अजून काहीकांना हॉल तिकीट आलेले नाही आहेत. काही मुलं माझ्याकडे प्रॅक्टिससाठी सुद्धा येतात, पण त्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, ते फॉन्ट कोणता येणार आहे, मग त्याचे शब्द कुठे शोधायचे वगैरे, प्रॅक्टिस कशी करायची, असे खूप सारे प्रश्न त्यांच्या मनात असतात. ते तर खूप सोपं आहे, तुम्हाला क्लासेसही लावायची गरज नाही आहे. जसं मी माझ्या व्हिडिओचा जो काही थंबनेल आहे त्या थंबनेलमध्ये सुद्धा मी क्लिअर केलेला आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा क्लास लावायची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरी जर तुमची सिस्टम जर असेल, म्हणजे कम्प्युटर जर असेल, तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा त्याची प्रॅक्टिस करू शकता. खूप सोपं आहे. तर पहिला जो प्रश्न आहे की याच्यासाठी जिल्हा न्यायालय ही जी काही भरती आहे तर त्या भरतीसाठी तुम्हाला कोणता फॉन्ट वापरायला सांगितलेला आहे, तर तुम्हाला त्याच्यासाठी फॉन्ट वापरायला सांगितलेला आहे कृतिदेव 55, कृतिदेव 55 हा जो फॉन्ट आहे तो तुम्हाला वापरायचा आहे. तर मग हा फॉन्ट नॉर्मली आम्ही जे काही आहोत ते आम्ही typing च्या एक्झाम्स वगैरे किंवा त्याची प्रॅक्टिससाठी मुलांना मशीन्स अवेलेबल करून देतो, तर आमच्याकडे सहसा हा फॉन्ट नसतो. तर मग तुम्हाला हा फॉन्ट कुठून मिळणार, सॉरी, हा फॉन्ट तुम्हाला कुठून मिळणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती कुठे प्रॅक्टिस व्यवस्थित करता येईल. तर जेव्हा आमच्याकडे मुलं येतात तेव्हा आम्ही त्यांना तर ISM जो काही फॉन्ट आहे ज्याच्यावर typing ची एक्झाम होते तो फॉन्ट आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो, पण कुठे ना कुठे त्यांना तो प्रॉब्लेम होऊन जातो. तर सोपी पद्धत आहे आणि ऑनलाईन पद्धत आहे. मी तुम्हाला एक साईट सांगते, त्या साईटवर जाऊन तुम्ही फक्त क्लिक करायचे की तुमच्या मशीनमध्ये तो फॉन्ट जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही ऑनलाईन ती प्रॅक्टिस करू शकता. ओके, लक्षात असू द्या, तुम्हाला परीक्षेसाठी कृती 55 हा जो काही फॉन्ट आहे तो तुम्हाला वापरायचा आहे. तर मग आता ती साईट कोणती, मी ऑलरेडी जी आहे ही साईट इथे ओपन करून ठेवलेली आहे. इथे ती साईट आहे, तुम्हाला दिसत असेल. जर तुम्हाला नाही समजलं तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या साईटची लिंक टाकून देईल तुम्हाला. फक्त त्याच्यावर क्लिक केली की तुम्ही डायरेक्टली त्या पेजवर तुम्ही जाणार. आता बघा इथे तुमच्या कामाचंच आहे, म्हणजे कसं की पहिल्यांदा तुमचं इथे तुम्हाला नाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सिलेक्ट पॅसेज, किती शब्दांचा तुम्हाला पॅसेज वगैरे शोधायचे आणि इथे तुम्हाला काही पॅसेजची नावंसुद्धा दिलेली आहेत. खूप साऱ्या पॅसेजेस आहेत, तुम्ही पाहिजे तेवढी मनासारखी प्रॅक्टिस करू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला टाईम सिलेक्ट करण्यासाठी आहे 1 minute, 2 minute, 3 minute, 5 minute, 10 minutes, तुम्हाला जे काही आवश्यक असेल ते टायमिंग तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतरचा इथे बघा तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे बॅकस्पेस की.
तुम्हाला माहिती असेल की जी काही कोर्टाची जी काही एक्झाम होणार आहे त्यामध्ये तुम्हाला बॅकस्पेस अलाव नाही आहे, म्हणजे तो सक्रिय नसणार आहे, म्हणजे तो बंद असणार आहे. तर आत्ता जेव्हा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मुलांना सांगत असते की ज्याही तुम्ही एक्झामची तयारी करत आहात तर त्या एक्झामसाठी लागणारे जे काही नियम आहेत ते तुम्ही तिथे जाऊन फॉलो न करता तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करता तेव्हाच तुम्ही ते फॉलो करायला पाहिजेत, तरच तुम्ही कुठेतरी जाऊन तुम्ही पास होऊ शकता. ओके, तर मग तुम्हाला इथेच त्याचा फायदा होऊन जाईल की बॅकस्पेस जी की आहे ती तुम्ही इथे काय करायची, ऑन नाही ठेवायची, तुम्हाला काय करायची ती ऑफ करायची. म्हणजे जेव्हा तुम्ही पॅसेज तो टाईप करणार तर तुम्हाला बॅकस्पेस तुम्ही प्रेस जरी केला तरीसुद्धा तुम्ही त्याला एडिट करू शकत नाही. म्हणजे एक्झॅक्टली तुमचा जो काही एक्झामचा सॉफ्टवेअर आहे तुम्ही त्याच्यासारखीच प्रॅक्टिस करू शकता. म्हणजेच आहे की नाही हा कामाचा सॉफ्टवेअर. त्याच्यानंतर आहे हिंट, म्हणजे तुम्हाला मदत वगैरे हवी असेल का, तर हवी असेल तर येस करायचं म्हणजे ऑन करायचं, नसेल हवी तर तुम्हाला काय करायचं, ऑफ करायचं. त्यानंतर हायलाईट, म्हणजे जे पण काही तुमचे जे काही कीज आहेत किंवा जे काही तुमची अक्षरं आहेत ती जर तुम्हाला हायलाईट जर करून जर हवी असेल तर तुम्ही ते हायलाईट करून घेऊ शकता, ऑन ठेवू शकता, नसेल तर तुम्ही तिला बंद करू शकता. त्याच्यानंतर इथे बघा तुम्हाला जर कृतिदेव 55चा जर तुम्हाला कीबोर्ड जर पाहायचा असेल तर इथे तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर याच्या खाली बघा तुम्हाला कीबोर्ड 55चा, मी खाली येते स्क्रोल करून, इथे तुम्हाला कीबोर्ड 55मध्ये आणि ISM, normally मुलं काही काही ISMवरच प्रॅक्टिस करतात आहे, तर तुम्ही एकदा चेक करून घ्या की तो फॉन्ट आणि ह्या फॉन्टमध्ये कोणते वर्ड्स डिफरंट आहेत, म्हणजे जेणेकरून तुमची गडबड नाही होणार. एवढं सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचे, स्टार्ट टेस्ट करायचे. स्टार्ट टेस्ट केल्यानंतर तुम्हाला वर यायचे, खाली तुमचा कीबोर्डही येऊन जातो. इथे बघा तुम्हाला इथे तुम्हाला तो पॅसेज दिलेला आहे आणि इथे लिहिलेला आहे की तुम्हाला राईट हेअर, म्हणजे तुम्हाला काय करायचं इथे लिहायचे. आता मी तुम्हाला काही लिहून नाही दाखवते, पण हे बघा इथे तुम्हाला दिसेल. आता हे मी सगळं रॉंग लिहिते त्याच्यामुळे ते रॉंगच येणार आहे, पण हे खूप सोपं आहे, काही तुम्हाला वेगळी मेहनत नाही आहे किंवा कुठेही तुम्हाला एक्स्ट्रा पैसे घालवायची गरज नाही. तुमची जेव्हा तुम्ही एंड करणार, आता हा एका मिनिटाचाच आहे, तर तुम्ही एंड करणार तर तेव्हा तुम्हाला ॲक्युरेसी, तुमचा टाईम आणि तुमचा स्पीड किती आहे ते तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, आणि जर पुन्हा जर चालू करायचं असं असेल तर तुम्ही इथे काय करू शकता, रिस्टार्ट करू शकता. ओके, त्याच्याच नंतर हा व्हिडिओ मी जास्त लेंदी खेचत नाही आहे. कृतिदेव 55मध्ये असे बरेचसे शब्द आहेत, जोड शब्द, जे मुलांना जमत नाही आहे किंवा समजत नाही आहे. जर तुम्हाला सुद्धा जर असाच जर प्रॉब्लेम जर असेल तर प्लीज मला तो कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मी त्याच्याशी रिलेटेड म्हणजे कृतिदेव 55मध्ये जोड शब्द कसे शोधायचे आणि कसे टाईप करायचे याचा मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईन. ओके, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.